विद्यार्थ्यांचं आंदोलन 2 दिवसांसाठी स्थगित करण्यात आलंय. विद्यापीठ प्रतिनिधींशी चर्चा झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी 2 दिवसांसाठी आंदोलन स्थगित केलं. कॅरी ऑनच्या मागणीसाठी विद्यार्थी आज सकाळपासूनच आंदोलन करत होते. पुण्यातील चाकण तळेगाव मार्गावर ट्रेलरच्या चाकाखाली दुचाकी गेली. या अपघातामध्ये दुचाकीच्या मागे बसलेल्या गजानन बोलकेकर या तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. चाकण तळेगाव मार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले, त्यामुळे अपघातांचं प्रमाण वाढलंय. हे खड्डे जीवघेणे ठरत आहेत, त्यामुळे रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी केली जाते. पुण्याच्या गुडलक कॅफेचा परवाना तात्पुरता रद्द करण्यात आलेला आहे. कॅफेच्या तपासणीत अस्वच्छता आढळल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वीच एका ग्राहकाला बनमस्का पावमध्ये काचेचा तुकडा आढळलेला होता.
अख्ख्या पुण्यामध्ये एक
पुण्यातील हडपसर भागामध्ये असणारा तुळजाभवानी वसाहत गाडीतळ इथं पिण्याच्या पाण्यामध्ये ड्रेनेजचं पाणी मिक्स आहे. नागरिकांनी वेळोवेळी तक्रार करूनही महानगरपालिका लक्ष देत नसल्याचा आरोप नागरिकांनी केलेला आहे. हे पाणी अधिकाऱ्यांना पाजणार असा इशारा शिवसेना पदाधिकाऱ्यांनी दिलेला आहे. संकष्टी चतुर्थीच्या निमित्तानं रांजणगाव महागणपती मंदिरामध्ये पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली आहे. मंदिरामध्ये अभिषेक, सामूहिक अथर्वशीर्ष पठण, महापूजा, भजन तसेच प्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.